हॅलो एव्हरीवन, तर हा आहे गेट टुगेदरचा पार्ट नंबर 3. तर दोन पार्ट तुम्ही बघितलेच असेल, नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि आता इथे आम्ही जेवायला बसलेलो आहेत. मध्येच जे नावाचं नाव आम्ही प्रत्येकजण सांगत होतो, तर भरपूर होते, तर वेळ झाला होता जेवणाची, तर मध्ये स्टॉप केलं आणि नंतर आम्ही जेवण करून घेतलं. तर ते जेवणाला बघू शकता तुम्ही काय काय आहे. ॲक्च्युली आम्ही खानदेशातले आहे, तर खानदेशीच बेत ठेवला होता आम्ही. तर इथे फूल देत आहे मैत्रीण. जसं की एका मित्राने सगळ्यांना पोरांना आलेले त्यांना फुलं दिले. पोरं म्हणजे पोरंच म्हणावं लागेल. तर त्यांना सगळ्यांना फुलं दिले. तर जेवताना एक मैत्रीण आम्हाला सगळ्यांना फुलं देत आहे गुलाबाची. आणि इथे बनवलं आहे वरणबट्टी आणि कांद्याची भाजीची की खानदेश स्पेशल आहे. तर ही सगळ्यांना खूप आवडते, मला पण खूप आवडते. तर इथं मस्तपैकी बट्टी मोडून घेतलेली आहे आणि मध्ये असं आळं केलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये वरण टाकलेलं आहे आणि वरनं साजूक तूप. तर आणि ही आहे कांद्याची भाजी. ते या साईडला बसलेले आहेत सगळे मुलं जेवायला आणि त्या साईडला सगळे मुली बसलेले आहेत. आमचे जे प्राध्यापक होते त्यांना जायचं होतं, जसं की मी सांगितलं. ते गेल्यानंतर मग आम्ही थोडंसं त्यांना जेवायला सांगून दिलं, पण ते जेवले का नाही मला माहिती नाही. ॲक्च्युली जेवले असतील, थोडंसं तरी केलं असेल त्यांनी जेवण. तर त्यांचं होऊन गेल्यानंतर मग आम्ही नंतर सगळे बसलो. मध्ये स्टॉप केलेलं नावं सांगायची. तर इथे बसलेले आहेत पोरं आणि पोरं पण मस्त दाबून जेवताय, कारण सगळे एकत्र किती दिवसांनी भेटले, तर दोन लोक जास्त असले म्हणजे जेवण पण गप्पा गोष्टीमध्ये जास्त जातं. आणि मी म्हटलं होतं की चला आता आपण जेवायला बसलो आहे, तर एका मुलाजवळ मी दिला होता फोन. त्याला म्हटलं सगळ्यांचे व्हिडिओ खाताना काढ, कोण किती खातं समजेल. तर इथे या साईडला बसलेले आहेत मुलं मुली आणि सगळ्यांच्या याच्यावर तुम्हाला गुलाबाची फुलं दिसतील. तर एक एक जण एक मुलीने फुल दिलेलं सगळ्यांना. तर माझा संपलेला होता भात आणि मला पाहिजे होता भात, तर मी भात द्यावा असं म्हणत होती त्याला, मुलाला, मला भात पाहिजे आहे, कोणाला तरी पाठव. आणि भाजी इतकी सॉलिड झालेली, एकदम मस्त कांद्याची, मला तर खूप आवडते. आणि इथे सगळ्यांचे मस्तपैकी पोट भरून जेवण. पापड होते, दोन स्वीट होते, त्याच्यानंतर म्हणजे सोनपापडी होती आणि भाजी होती. पापड पण माझी मैत्रीण जी नाशिकला असते, तिचं स्वतःचं उद्योग आहे पापड करायचे, तर तिने तिच्याकडून आणलेले पापड. आणि त्यानंतर जेवण झाल्यावर इथे आम्ही सगळ्यांनी फोटो सेशन केलेलं. तर ते सगळ्यांनी ग्रुप फोटो काढायचा होता म्हणून सगळे जमलेले आहेत, कारण बाकीच्यांना जे थोडे लांबून आलेले त्यांना जायची घाई होती, म्हणून जेवण झाल्या झाल्या आम्ही ग्रुप फोटो घेऊन घेतला. नंतर जो तो ज्यांना लांबचे होते ते निघून गेले. मग आम्ही नंतर खूप एन्जॉय केलं. तर तुम्ही पुढे बघाच काय काय एन्जॉय केलं आम्ही, पण खूप छान मजा आली. बऱ्याच दिवसांनी भेटल्यानंतर ना खरंच सगळ्यांना खूप छान वाटलं. त्यानंतर इथे एक मैत्रीण होती, जसं की पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं तिचा बड्डेचा आम्ही केक कापला गार्डनला जाऊन, म्हणजे मुक्ताबाईच्या. तर आता इथे सुद्धा सगळ्यांना माहिती झालं, तर तिथे सुद्धा केक बोलवला आणि तिचा केक कापलेला आहे वाढदिवसाचा. आणि सगळे तिला बेस्ट विशेस करत आहे, वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे. तर इथे पोरींचा ग्रुप झाला आमचा फोटो काढून, नंतर तिचा ग्रुप. त्यानंतर बड्डे सेलिब्रेट झाल्यानंतर इथं आईस्क्रीमसुद्धा आणलं होतं, तर आम्ही आईस्क्रीमसुद्धा खाल्लं. म्हणजे बरेच गॅप होता. जेवण झालं झालं तुम्हाला असं वाटेल आत्ताच जेवले आणि लगेच आईस्क्रीम खाताय, तसं नाही आहे. त्यानंतर मी आणि माझी मैत्रीण इथे गाणं म्हणते.
जो तो आहे ज्ञानी आपुल्या धुंदीमधी दंग, माणसाने माणसाशी सोडले का संग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
आमचं गाणं म्हणून झाल्यानंतर आम्ही थोडी अंताक्षरी पण खेळली, पण ती व्हिडिओ क्लिप माझ्याकडनं मिस झालेली आहे. त्यानंतर आम्ही इथे म्युझिक चेअर म्हणजे संगीत खुर्ची खेळलेले आणि खूप मजा आली. तर पोरं तर नाही खेळले, कारण आम्हाला खेळत खेळतच खूप वेळ झाला, तर त्यांना बिचाऱ्यांना खेळायलाच नाही मिळालं. आणि ते खूप एन्जॉय झाला आम्हाला, एन्जॉय केली म्हणजे सगळ्या पोरींनी संगीत खुर्चीमध्ये. तर मी फर्स्ट विनर आहे, तर मला गिफ्टसुद्धा मिळालं आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान मस्त लहानपणीची आठवणी खूपच ताज्या झाल्या आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हालासुद्धा वाटेल की आपणसुद्धा करायला पाहिजे असंच गेट टुगेदर. तर काय असतं ना, खूप वर्षांनी आता ह्या मैत्रिणी मिळाल्यात. यातले काही काही मैत्रिणींचे चेहरे आठवत आहे, काहींचे नावं आठवत आहे, तर काहींचे म्हणजे असं थोडं विसरल्यासारखं होतं. जे म्हणजे आता एवढ्या क्लासमध्ये तर खूप मैत्रिणी असतात, तर ज्या ज्या म्हणजे जवळच्या आहेत त्यांचे नावं चेहरे लक्षात आहेत, पण ज्या खूप दिवसांनी किंवा डिव्हिजन वेगळं किंवा हे वेगळं, पण ही आमची जी आहे 10वी 12वी 11वी त्यांचीच बॅच आहे, तर ते काही काही ओळखायला नव्हते येत, पण नंतर नंतर ओळखलं मग चेहरे बऱ्याच वेळ बघून. तर आता इथे संगीत खुर्चीची मजा घेत आहे आणि मी अगदी स्लो स्लो चालत आहे. तर मला सगळे बोलत होते तू धाव, नाहीतर सगळे मला तसंच म्हणत होते की हीच विनर आहे, सगळे बाजूला होऊन जा. पण तसं नाही, पूर्ण गेम खेळला आणि मीच विनर झाली. तर इथे मी अगदी धीरे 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 चालत होती आणि एक जण पडलंसुद्धा, मी नाव नाही सांगणार, <laughs> तर सगळे हसायला लागले तिला. पण काय नाही, एक गेम येतो, पडझड तर होतंच, तर चालायचंच तसं. तर इथे आम्ही हे गेमसुद्धा खेळलेला. त्यानंतर मग बाकीच्या काहींना आणखी जायचं होतं, म्हणजे त्यांच्या टायमानुसार एक एक जण निघत गेले आणि आम्ही ज्या होतो आलेल्या सोबत, ज्या 4-5 जणींचा आमचा ग्रुप होता, आम्ही ते अगदी लास्टमध्ये शेवटी गेलेलो. कारण की म्हणजे त्यांना लांबचं, आम्ही तिथल्या तिथेच होतो, काही जणी बाहेर गावच्या होत्या, तर त्यांना निघायचं होतं म्हणून त्या निघाल्या. आता इथे बऱ्याच वेळ मी ही क्लिप घेते आहे, तर बोर होऊ नका, आमचा गेम बघा. तर खूप छान एन्जॉय केलेलं आहे आम्ही सगळ्यांनी आणि असं वाटतं आहे पुन्हा पुन्हा गेट टुगेदर दरवर्षी करायलाच हवं, पण तसं शक्य नाही आहे. हेच तर खूप म्हणजे किती प्लॅनिंग करून झालेलं, कारण प्रत्येकाचे आपापले कामं असतातच शेवटी आपल्या आपल्या ह्याच्याने, तरीसुद्धा आलेले आहेत. कारण शाळा चालू होऊन गेल्या होत्या बऱ्याचशा. आता तसं तर काही नाही, पोरं कॉलेजला शाळेत असतीलच. त्यानंतर इथे आमचा डान्स चालू झाला आहे.
रंगात होते धडधड लाली गालावर आली, आनंदात भरले वार, ही कीर्तीची बाधा झाली.
आता धीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उडतय गुंगाट पडते चिंगट रंगात आलं या. झालंय झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंग
आता उतावीळ झालो गुडगा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशल टाकून गोंधलं.
आता उतावीळ झालो शिंग बांधल, तुझ्या नावाचं मी शेलट्यातून गोंधल.
राहिला रे भाऊ. भास्कर, भास्कर.
हात भरून आलो या,
हात भरून आलो या, आलो या, आणि करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या.
तुझ्या पायाचं बाजू रे भाऊ.
जरा मी खास नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
हे उरात होते धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली.
लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार, ही कीर्तीची बाधा झाली.
आता धीर झालो या, मग बधीर झालो या,
आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या.
आणि उडतय बुंगाट, पळतय झिंगाट, रंगात आलं या.
झालंय झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. झालं झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग.
आता उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी निशल त्यातून गोंधल.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी निशेल टॅटून गोंधल. हात भरून आलो या,
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या.
या ठिकाणी द्वितीय पारितोषिक यांना मिळालेलं आहे, या नाशिकच्या रहिवासी दुर्गाताई पापड कुरड्या बनवणारे असतात, त्यांचे संपर्क साधावा नाशिकला पूर्व.
तर हिला मैत्रिणीताईची जे आहे प्राईज मिळालेलं आहे.
बिझनेस वुमन.
ती सेकंड आली संगीत खुर्चीत आणि मी फर्स्ट आली, तर आम्हाला दोघांना प्राईज मिळालेलं आहे. आणि इथे ती राहून गेली होती. तिचं हॅट शेपमध्ये याच्यावरती फोटो व्हिडिओज केले, तर ती बोलली मला नाही घेतलं माझा व्हिडिओ, म्हणून तिला पण घेतलं ना.
कभी अलविदा ना कहना, ना करना, कभी अलविदा ना कहना, ना करना, कभी अलविदा ना कहना.
नंतर लास्टमध्ये जे आम्ही अलविदा ना कहना हे गीत म्हटलेलं सगळ्यांनी आणि सगळ्यांना गुड बाय केलेलं. त्यानंतर काही फोटोज काढलेले, तर मी छोटे छोटे क्लिप्स तुमच्यासोबत शेअर करते. आणि आमचं हे 3 पार्टमध्ये गेट टुगेदरचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला नक्की सांगा. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला आवडलं का नाही तर. आणि व्हिडिओ नक्की शेअर करा तुमच्या सगळ्या रिलेटिव्जमध्ये, कारण आपलं गेट टुगेदर बघून कदाचित दुसऱ्यांना पण इच्छा व्हायची करायची, तर नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. तर चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि काळजी घ्या आणि आमचे फोटो बघून एन्जॉय करा. तर चला भेटूया पुन्हा, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आणि सबस्क्राईबसुद्धा करा, सगळ्यांना सांगा सबस्क्राईब करायला, तुम्ही पण करा ज्यांनी नाही केलं आहे ते.